8 गाड्यामध्ये सुंदर असा फायनल झाला आणि 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये आजच्या या वाघेश्वर केसरी एक आदत एक बैल मैदानाचे 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ श्री बाळूमामा महाकाल फॅन्स क्लब तोंडोली या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. MI construction तोंडोलीकरांचा महाकाल आणि त्याच्या जोडीला पळाला तातवडेकरांचा प्रधान. सुंदर अशी गाडी या मैदानाची द्वितीय क्रमांक सॉरी 8व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर असं वाघेश्वर केसरी भव्य आणि दिव्य मैदान झालं, ज्या मैदानामध्ये एकूण 57 गट झाले. 57 गटामध्ये 8 सेमी झाले आणि 8 सेमीमध्ये 8 गाड्या पाहिल्या आणि 8 गाड्यामध्ये 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी ब्रह्मा पैलवान कुमठे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ब्रह्मा पैलवान कुमठे यांचा लाडक्या आणि त्याच्या जोडीला पळाला घनश्याम भोईटे कनेरखड यांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी 7व्या क्रमांकासाठी पात्र झाली.
6व्या क्रमांकाचा मान पटकवला. वाघेश्वर केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी पैलवान विश्वजित आबा मधने निरावागज या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर असं नियोजन मध्ये केलं. विश्वजित आबा मदने यांच्या नावावरती नशीब आजमावलं. आई गावदेवी प्रसन्न कुमारी रिया जयेश बैकर पळसपे पनवेल, श्री सुरेश पाटील लोणावळा, पब्लिक किंग मन्या आणि त्याच्या जोडीला पळाला पैलवान विकास भैया खोमने हॉटेल राजमुद्रा मुर्टी यांचा मन्याभाई हा या सुंदर अशा मैदानासाठी
सुंदर अशी गाडी पाहिली. आई गावदेवी प्रसन्न कुमारी रिया राजेश बैकर पळस्पे पनवेल, सुरेश पाटील लोणावळी, त्याचबरोबर पैलवान विकास भैया खोमने हॉटेल राजमुद्रा आणि झेलर ग्रुप मूर्तीकरांचा मन्याभाई पाल आणि त्याच्याबरोबर ज्योतिर्लिंग प्रसन्न माजी सरपंच आदरणीय अमृत पाटील, सागर सावंत, अमित फौजी तडवळे चिखलवाडीकरांचा गुरु पाला. गुरु आणि मन्याभाई आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी पैलवान विजू अण्णा मदने या गाडीचा पंचम क्रमांकाला.
पैलवान विजू अण्णा मदने यांच्या नावावरती सुंदर असं नशीब आजमावलं. संदीप माळी भोपर, मारुती मामा खोमने कोराळकरांचा राणा आणि त्यांच्या जोडीला पळाला सागर शेठ क्षीरसागर जातेगावकर आणि कमलेश फौजी झिरपवाडीकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी 5 नंबर क्रमांकासाठी पात्र ठरली.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ढवळकर ग्रामस्थ आयोजित भव्य आणि दिव्य वाघेश्वर केसरी एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, कुमारी अधिरा सागर शेठ मदने लेंगरे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण यांचा बादल आणि माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख, पापाबाई पटेल, अधिराज सागर मधने लेंगरे यांचा तुफान उर्फ रिमझिम पळाला.
ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आज या ठिकाणी ढवळकरांचं सुंदर असं मैदान झालं, ज्या मैदानाला किताब होता श्री वाघेश्वर केसरी आणि या मैदानामध्ये सुंदर अशी लढत झाली तीन गाड्यामध्ये. आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी धुळदेव तुकाराम सर्जे यांचा माणिकराव, अभिषेक सोनवलकर पाटील, राणा सेठ फॅन्स क्लब सोनवडी फलटण या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. थैमान ग्रुप साखरवाडी व पैलवान अभिजित पवार फलटण यांचा आदत किंग बाजा पळाला. त्याच्या जोडीला शौर्य शरदशेठ माने देवखिंडी, थैमान ग्रुप साखरवाडीकर यांचा
यांचा या ठिकाणी बावऱ्या पाहला. बावऱ्या आणि बाजा एका गावचा साज. आजच्या या वाघेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि प्रथम आणि द्वितीय दोन्ही गाड्या ढवळकरांच्या आहेत. सुंदर असं नियोजन केलं आणि दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी डबल महाराष्ट्र केसरी शंकर फॅन्स क्लब तिसगाव कल्याण, ढवळ फलटण सरकार ग्रुप पेडगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. त्रिंबक गायकवाड, हेमंत पाटील, गणेश गायकवाड तिसगाव आणि ढवळगावचे उपसरपंच रणजित भाया लोखंडे यांचा शंकर आणि त्यांच्या जोडीला पळाला सरकार ग्रुप ग्रुप पेडगाव, स्वरा सुनील मदने पेडगावकर यांचा रहमान पळाला.
स्वरा सुनील मोरे पेडगाव यांचा अरमान पाहला. अरमान आणि शंकर आजच्या या वाघेश्वर केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि आजचे हे सुंदर असं मैदान श्री वाघेश्वर केसरी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी श्री वाघेश्वर केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी, ज्यानं आज दाखवून दिलं, वय झालं परंतु तीच दहशत आणि तोच दरारा आणि पुन्हा एकदा दाखवून दिलं टायगर अभी जिंदा है. अशी सुंदर गाडी पाहिली. तास क्रमांक 4 वरून सोनजाई वाघजाई प्रसन्न कुमारी वंशिका प्रदीप शेळके होळीचा गाव, सौरभ ड्रायव्हर ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वंशिका प्रदीप शेळके होळीचं गाव, सौरभ ड्रायव्हर ढवळ, अनिकेत जाधव शिरवली करांचा चकमक आणि त्याच्या जोडीला पळाला हनु घाडगे निंबूत, इरफान पठाण बागेवाडी, गणेश ड्रायव्हर झिरेगाव, सोन्या ड्रायव्हर निंबूत यांचा बावऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी.
बावऱ्या आणि चकमक आजच्या या वाघेश्वर केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.